आकाशात उडणारे हेलिकॉप्टर अनेकांनी पाहिले असते, पण त्यात बसण्याचा अनुभव प्रत्येकाला मिळत नाही. व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने ओय फाउंडेशन आणि महालक्ष्मी एव्हिएशन यांनी दिव्यांग मुलांसाठी असा क्षण साकारला, ज्याने त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचं तेज खुललं. ओवाई फाउंडेशनच्या संस्थापिका डॉक्टर सिमरन जेठवानी यांच्या पुढाकाराने आणि महालक्ष्मी एव्हिएशनचे नितीन गोते, कॅप्टन नितीन वेल्डे यांच्या सहकार्याने पस्तीस मुलांना सहा मिनिटांची हेलिकॉप्टर सफर घडवून आणण्यात आली. हेलिकॉप्टर जमिनीवरून अलगद वर झेपावताच मुलांनी आनंदानं हात हलवीत खाली पाहिले. काहींनी पहिल्यांदा शहराला वरून पाहत आश्चर्य व्यक्त केले, तर काहींच्या डोळ्यात उत्साहाश्रू चमकले. आज आम्हीही उडालो आणि आमची स्वप्नपूर्ती झाली, असे एका मुलाने हसत सांगितल्यावर उपस्थितांचं मन भारावलं. हेलिकॉप्टर उड्डाण करताच सहभागींच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद आणि उत्साह उपस्थितांसाठीही भावूक करणारा ठरला.
आज इतने सालों के बाद ओए फाउंडेशन के लिए एक बहुत ही सुनहरा मौका और जिन्होंने लाया है और जिन्होंने ये सपना साकार करने की मेरे साथ में हाथ में हाथ मिलाया है, वो है महालक्ष्मी एविएशन, जिनके अ, नितिन जी ओनर हैं। उन्होंने भी हेल्प किया और महा महालक्ष्मी ओनर और इनके जो कैप्टन है नितिन अ, नितिन वेल्डे जी, उन्होंने भी इस संस्था के ये प्रताप जी है जिनके साथ मिलकर हमने किया है। और ये सब बच्चे हैं, कृष्णा है, इनकी संस्था का नाम है कृषि गौरव फाउंडेशन, जिनके लिए आज हम ये पूरा प्रोजेक्ट कर रहे हैं।
हा बोल.
जे कधी स्वप्नातही विचार केले नव्हते ते आज स्वप्न पूर्ण झाले, ते फक्त अ, सिमरन मॅडममुळे. So thank you Simran madam.
कसा अनुभव होता, कसं वाटलं?
अ, अनुभव खूप छान होता. म्हणजे आम्ही कधी नाही विचार केला की आम्ही डिसेबल आहे तर आमच्यासाठी असं काही होऊ शकतंय किंवा आम्ही हेलिकॉप्टरमध्ये वगैरे बसू शकतोय. ते फक्त त्यांच्यामुळे झालंय आणि वरतून नजारा खूप सुंदर दिसतोय. ती फिलिंग आम्हाला फक्त त्यांच्यामुळे अनुभवायला भेटली.
ओय फाउंडेशनच्या सिमरन जेठानी मॅडम यांच्या सहाय्याने आम्हाला अ, हेलिकॉप्टरने प्रवास करायला भेटला. आम्ही सर्वजण कृषी कृषी गौरव फाउंडेशनचे विद्यार्थी आहोत.
कसं वाटलं इकडून?
वरून एकदम चांगलं वाटलं. खाली छोटे छोटे एकदम शेती वगैरे, नदी, एकदम पक्षासारखं वाटलं. जसं आपल्याला हेलिकॉप्टर वरी बारीक दिसतोय, वरून खाली पण बारीक दिसतात माणसं. हम्म.
आनंदी आनंद. मी नितीन गोते, महालक्ष्मी डेव्हलपर्स आणि एव्हिएशन. आज आम्हाला डॉक्टर सिमरन जेठवानी यांनी प्रस्ताव दिला. ओ आय चे जे संस्थेचे अ, हे आहेत, चेअरमन आहेत, की त्यांना अ, दिव्यांग मुलं आहेत त्यांना राईट द्यायला पाहिजे. तर तो प्रस्ताव त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला दिला आणि तो प्रस्ताव आम्ही स्वीकार केला आणि त्यांना हेलिकॉप्टर राईट आम्ही या ठिकाणी दिलेले आहे. आणि त्यांचे जे मुलं होते खूप आनंदी आणि त्यांना राईट भेटल्यामुळे त्यांना खूप आनंद झाला आणि राईट दिल्याबद्दल आम्हाला पण त्यांचा खूप आनंद झाला. आनंदी आनंद. धन्यवाद.